ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रफुल्लित केंद्राच्या बक्षीस वितरण सोहळ्यास उत्स्फूर्त प्रतिसाद, चिमुकल्या वक्त्यांचा थाटात गौरव, टाळ्यांचा कडकडाट, विजेत्या विद्यार्थ्यांचे आनंदी चेहरे, पालकांच्या डोळ्यातील कौतुकाची भावना आणि मान्यवरांच्या प्रेरणादायी शब्दांनी भारलेलं चैतन्यमय वातावरण. अशा दिमाखदार वातावरणात प्रफुल्लित केंद्रामार्फत आयोजित करण्यात आलेल्या आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा फुलेवाडी येथील माने सांस्कृतिक भवन येथे पार पडला. व्यासपीठावर बोलण्याचे धाडस दाखवणाऱ्या चिमुकल्या वक्त्यांचा मान्यवरांच्या हस्ते आकर्षक चषक आणि प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला.
सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवणाऱ्या प्रफुल्लित केंद्राने विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहित देण्यासाठी या स्पर्धांचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेत चमकलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यासाठी आयोजित या कार्यक्रमाला शिक्षण, क्रीडा आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. अध्यक्षस्थानी जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस, क्रीडा अधिकारी लक्ष्मण पवार, माजी गटशिक्षण अधिकारी नानासाहेब चव्हाण, तरुण उद्योजक वैभव पाटील यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला महत्त्व प्राप्त केलं. संस्थेचे संस्थापक विशेष कार्यकारी अधिकारी डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांनी प्रास्ताविक केलं. या कार्यक्रमात काही विशेष सन्मान सोहळ्यांनी उपस्थितांची मने जिंकली. वैभव पाटील यांनी संस्थेच्या कार्याचं कौतुक करत प्रफुल्लित केंद्राच्या पडद्यामागे काम करणाऱ्या सर्व सदस्यांचा 1 ग्रॅम गोल्डन पेन देऊन अनोखा गौरव केला. मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेतील विजेत्यांना गौरवण्यात आले. संस्थेच्या संचालिका रेश्मा कातकर यांनी कार्यक्रमाचं नियोजन आणि सूत्रसंचालन केलं. यावेळी विलास पाटील, प्रिन्स पाटील, बिस्मिल्ला नदाफ, श्रावणी पाडळकर, वैशाली पाटील, लता टिपुगडे तसेच शिक्षक, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने हजर होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.